भूमाफिया मुर्दाबाद, भूमाफिया मुर्दाबाद. एस I T स्थापित झालीच पाहिजे, एस I T स्थापित झालीच पाहिजे.
रामभाऊ नमस्कार. आज आपण जे संविधान चौक इथे आंदोलन करत आहात, साखळी उपोषण आहे, काय मागण्या घेऊन आपण इथे आलेला आहात?
आम्ही भूमाफियांच्या विरोधामध्ये एक नवीन मोहीम सुरू केलेली आहे. प्रशासन आम्हाला जर न्याय देऊ मिळवून देऊ नाही शकत तर आम्हाला आमचा न्याय घेता येतो. त्यामुळे या आहेत प्रमिला किशोर गायकवाड यांची जमीन मौजा गोरेवाडामध्ये ती दिलीप ग्वालवंशी भूमाफिया, जो कुख्यात भूमाफिया दिलीप ग्वालवंशी यांनी ती बळकावली डुप्लिकेट माणूस उभा करून. व नेताजी कोऑपरेटिव्ह सोसायटीचे जे ओनर आहेत दीपक विठ्ठल प्रसाद दुबे व रश्मी जोशी यांनी बिना काही कागदपत्र असताना एन I T मधून ती जमीन स्वतःच्या नावे केली आणि एकशे एकोणसाठ प्लॉटधारकांना फसवलं. ही जमीन त्यांना विकलेलीच नाही कोणाला. आणि आम्ही जेव्हा पोलीस स्टेशनला कंप्लेंट द्यायला जातो तर आमची कंप्लेंट घेतल्या जात नाही. मानकापूर पोलीस स्टेशनवाले बिलकुलच लक्ष देत नाही. आणि त्यानंतर जसं आम्ही सीपी साहेबांना म्हटलं की बा यांच्यावरती एस I T स्थापित करा, मोका मकोका अंतर्गत कारवाई करा, तर ती पण आमच्या मागण्या काही होत नाहीये. आम्ही मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा निवेदन दिलं होतं, ज्याचे हे फोटो आहे इथे, तर त्यावरती सुद्धा अजूनपर्यंत काहीच कारवाई झालेली नाही.
पोलीस प्रशासनाचं काय म्हणणं आहे? सीएम साहेबांना लेटर दिलं, आतापर्यंत कारवाई झाली नाही याच्यावर.
नाही, त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही आमचं उत्तर देऊ, सीएम साहेबांच्या ऑफिसमध्ये पाठवू उत्तर, पण त्यांना तीन दिवसाचा अल्टिमेटम दिल्यानंतरही आज पंधरा वीस दिवसाच्या वरती झालेलं आहे, तर त्यांनी काही उत्तरच दिलेलं नाही. आणि आम्ही असंच धक्के खात आहे. आता दिलीप ग्वालवंशी सुटून आल्यानंतर त्यांनी यांचा जो लहान भाऊ आहे त्याच्याकडे चार व्यक्ती पाठवून त्याला मारहाण करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर त्याच्यावरती फक्त एनसी रिपोर्ट दाखल झाली. हे गुन्हेगार आतमध्ये जात जातात आणि आठ दहा दिवसानंतर सुटून येत जातात व असेच जे अप्लिकंट आहेत त्यांना धमकावतात. ते यांच्यावरती काहीतरी अंकुश लागला पाहिजे. सीपी साहेबांनी आणि मुख्यमंत्री साहेबांनी याच्यावरती कठोर कारवाई करणे जरुरी आहे.
आता ते जे तुमची जागा आहे तर तिथे काही मकान वगैरे कोणाचे बनलेले आहेत का?
हो, तिथे जे मकान बनलेले आहेत नेताजी कोऑपरेटिव्ह कोऑपरेटिव्हनी जे लोकांना घर विकलेले आहेत त्यातले काही हे पीडित व्यक्ती आलेले आहेत, यांच्यावरती तसाच अन्याय झालेला आहे. यांच्या नावाने
आणि असं म्हणणं आहे की ते मकान म्हणजे जमीन विकतात, मकान बनवून देतात, नंतर आणखी त्यांना प्रेशराईज करून तिथनं खाली करवतात.
हो, ते तर आहे. दिवसा ढवळ्या बुलडोजर चालवतात व मानकापूर पोलीस स्टेशनवाले जो गरीब व्यक्ती ज्यांनी घर बांधलेलं आहे त्याचं घर दुसरा तोडतो तर त्याच्या विरोधात कंप्लेंट सुद्धा घेत नाही. आणि काही व्यक्ती असे आहेत की यांच्याजवळ पूर्ण प्रूफ आहे. यांचं नाव काळे म्हणून आहे, कांबळेजी.
दोषी कोण आहे तर पोलीस प्रशासन दोषी आहे की भूमाफिया दिलीप ग्वालवंशी दोषी आहे की कोऑपरेटिव्ह सोसायटी दोषी आहे?
दोषीमध्ये तर आता आमच्यानुसार तर आम्हाला दिसत आहे दिलीप ग्वालवंशी पण आहे, नेताजी कोऑपरेटिव्हचे दीपक विठ्ठल प्रसाद दुबे, रश्मी जोशी हे तर आहेच आहेत माफिया, पण याच्यापेक्षा मोठे माफिया तर मला आता पोलीसवाले दिसत आहेत, मानकापूर पोलीसवाले ते कंप्लेंटच नाही घेत.
कोणा असं वाटतं का तुम्हाला कोणाच्या प्रेशरमध्ये कंप्लेंट घेतल्या न जात आहे?
तसे चान्सेस तर भरपूर आहेत. म्हणून आम्ही परत निवेदन करतोय सीएम साहेबांना की बा याच्यावरती जातीने लक्ष द्या आणि यांच्यावरती एस I T स्थापित करा, जेणेकरून जे गरीब लोक फसलेले आहेत, जे आता सत्तर ऐंशी करोडचा जो नुकसान झालेलं आहे, आमचंही झालेलं आहे कास्तकारांचं आणि प्लॉट घेणाऱ्यांचंही नुकसान झालेलं आहे, तर तिथे काहीतरी अंकुश बसेल.
सीएम देवेंद्र फडणवीस यांच्या व्यतिरिक्त आपण आणखी कुठल्या नेत्याकडे वगैरे अशी दाद दिलेली आहे, मागितली आहे का?
मी याच्या आधी एक वर्षा पहिले कलेक्टर साहेबांनाही दिलेलं आहे अं, आणि आपले बावनकुळे साहेब त्यांनाही दिलेलं आहे, जयस्वाल साहेब त्यांनाही निवेदन दिलेलं आहे. पण सगळीकडून मला हेच येतं की तुमची कार्यालयीन अं, हे आहे म्हणून, म्हणजे कोर्ट कोर्ट केस करा म्हणून. पण जिथे एवढे एकशे एकोणसाठ अं, लोकांना प्लॉट भेटून त्यांनी पैसे हडप केलेले आहेत, याच्याबद्दल हे लोक का बरं हे नाही घेत समजत नाही.
आपलं समोरील पाऊल काय राहणार आहे?
आमच्या सम- समोरील पाऊल आता हेच आहे की जोपर्यंत यांच्यावरती एसआयटी लागत नाही, मकोका लागत नाही या गुन्हेगारांवरती, तोपर्यंत तोपर्यंत आम्ही इथे इथे जे ठिय्या आंदोलन केलेलं आहे ते तसंच राहणार. आम्ही हे आंदोलन तोपर्यंत सोडणार नाही.
आज यहाँ पे संविधान चौक पे आप भी आए हुए हैं, क्या कहना चाहेंगे, आपके साथ क्या धोखाधड़ी हुई है?
मेरे मकान को खाली कर कर ऋषिकेश डुमरे, य- अ, यवतकर और रश्मि जोशी और खरे, इनके जो गुंडे लोग हैं, यानी कि पूरा अ, प्रशासन इनके सपोर्ट में खड़ा है और मेरा घर खाली करवा कर मेरे किराएदार को यानी कि जान से मार डाले इन लोगों ने। लेकिन अभी तक इनके ऊपर में एक भी रुपए की कार्रवाई हुई नहीं। मैं, मैं,
कहाँ पे आपका मकान कहाँ पे है और किसने क्या हुआ, मर्डर हुआ है, क्या हुआ, अच्छे से बताइए।
मैं तो- मेरे किराएदार को यानी कि घर में घुस के मारे हैं और उसका सामान यानी कि बांध कर आनंद पोगारे ने उसके बाइक के ऊपर में रख कर उसको भगाया है, मारते मारते भगाया है।
कहाँ पे है ये जमीन, कहाँ पे?
ये गोरेवाड़ा मौजा है।
गोरेवाड़ा मौजा में आपका मकान, पक्का मकान बना हुआ है?
पक्का मकान बना हुआ है मेरा, बाईस साल से रह रहा हूँ मैं। लेकिन अभी ऐसा करे इन लोगों ने कि मेरे मकान से मेरे किराएदार को भी और मेरा भी सामान बेच डाले। पुलिस
क्या यानी वो मकान खाली करवा कर वहाँ पे कब्जा करना चाहते हैं, ऐसा कुछ है?
कब्जा कर ली है, कब्जा कर ली है और मेरे किराएदार की जान भी ले ली है इन लोगों ने।
तो अ, इस पे आपने कंप्लेंट वगैरह, पुलिस कंप्लेंट की?
हाँ, मैंने सीपी साहब के पास में भी डाला, डीएसपी साहब के पास में भी डाला, एसीपी को भी बतलाया मैंने अपीली में और मंत्रालय में भी भिजाया हूँ मैं, लेकिन अभी तक के मेरे को एक भी रुपए का रिप्लाई मेरे को मिला नहीं है।
आप भी यहाँ पे आए हुए हैं धरना आंदोलन में, क्या कहेंगे, आपके साथ में क्या क्या धोखाधड़ी हुई है?
मैं नीलेश काबड़े बोल रहा हूँ। हमारे प्लाट धारकों को यानी रेशमी जोशी, दीपक दुबे, इनने हमारे पूरे मकान वालों को बेच दिए प्लाट। उसके बाद में उनके साथ में अतिरिक्त आदमी है राज खरे, राज साकरे, उनके सपोर्ट में ये डांगरे करके हैं, ये ये उनकी फोटो है मेरे पास में। ये डांगरे हैं, रात के दो बजे तक के पुलिस स्टेशन में खड़े रहते हैं और साकरे को सपोर्ट करते हैं, साकरे और खरे को।
ये फोटो में सीएम साहब के साथ में दिख रहे हैं।
हाँ, सीएम के साथ में, हाँ। ये बोलते हैं बीजेपी के कार्यकर्ता है, जो उनका पोस्टर लगा हुआ है, अध्यक्ष हैं बीजेपी के, हमको डरा धमका करते हैं। किसी गरीब का चार कमरे का मकान तोड़ दिए, कुआ बुझा दिए। ये ऐसे यानी रेशमी जोशी को सपोर्ट करने वाले राज साकरे, राज खरे, इंदल साहू और कुंदूस शेख, ये ऐसे चार लोग ज्यादा से ज्यादा उसको सपोर्ट करते हैं।
आगे क्या अ, करेंगे?
आगे कार्रवाई कुछ नहीं, हम मुख्यमंत्री साहब से यही चाहते हैं कि हम भी बीजेपी के लोग हैं, हम भी उनको वोट डालते हैं, लेकिन यही बीजेपी के कार्यकर्ता आकर के हमारे मकान तोड़ रहे हैं, खाली कर रहे हैं और बने बने मकान ले रहे हैं, ये सब नहीं तो इसीलिए मुख्यमंत्री साहब से हम न्याय चाहते हैं।
आप भी यहाँ पे आए हैं, आपके साथ किस तरह की धोखाधड़ी हुई है?
खोटं बोलून सह्या घेतल्या माझ्याकडे, धमकी धमकी.
नाव सांगा, तुमचं काय नाव आहे तुमचं वालं?
अर्चना अरुण भोंगळे.
कुठे राहता तुम्ही?
मी कोंडाळीला राहते. माझी शेती कळमेश्वरला आईची.
तर काय झालं तुमच्या अ, कळमेश्वरला शेती आहे, तिथे अ, कोणी काय केलेलं आहे?
ग्वालबंशीने त्या शे- शेतीवर कब्जा केला आणि माझ्या चुलत भावाने फोन करून मला बोलवलं की हिस्से वाटणी करायची आहे घरा शेतीची, आणि तिथे मला बोलवून माझा मुलगा हिसकावून घेतला ग्वालबंशीने. आणि मग दो, दोन वर्षाचा मुलगा माझा हिसकावल्यानंतर मला म्हणाले की तू सही कर, नाही तर तुझ्या भावाच्या जीवाला आणि तुझ्या मुलाच्या जीवाला धोका आहे. आईला विचारलं तर आई बोलायला तयार नव्हती, कारण तिच्या मुलाला धमकी दिली होती. माझा भाऊ मरण पावला, यांच्या टेन्शनमुळे माझा भाऊ मेला. आणि शेती करायला गेलो तर शेतात येतात, मारतात.
अ, तुम्ही कंप्लेंट वगैरे केली आहे पोलीस कंप्लेंट?
हो, दोन हजार सतरा मध्ये मी कंप्लेंट केली आहे, पण त्या कंप्लेंटचा काही अर्थ झाला नाही.
कोणाकडे कंप्लेंट केली होती?
पोलीस एस पी कडे, डी I कडे.
अ, आणि कलेक्टर, तहसीलदार यांना सूचित करण्यात
सगळं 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 झालंय, सगळे कागदपत्री केलेलं आहे, कलेक्टर सगळं झालंय, पण कोणी लक्ष द्यायला तयार नाही.
समोरील काय पाऊल राहणार आहे?
माझं एकच म्हणणं आहे का ग्वालबंशीला शिक्षा व्हावी व आमची शेती आम्हाला परत द्यावी.
माझं रुक्माबाई गजानन वैद्य आहे.
तुम्ही कुठे राहता?
मी कळमेश्वरला राहतो. माझी शेती कळमेश्वरला आहे, रिठी पिपळा. पूर्ण हे दिलीप ग्वालबंशी जवळ आहे चार एकर.
ते कोणी हिसकावली आहे?
माझ्या पोराला धमकावून नामदेव वैद्य अडीच एकर खाऊन राहिलाय. म्हणजे कारण त्याला धमकावून सण्याने त्याला टेन्शन दफन केला आहे. आरोग्य होऊन सण्याने दफन केला म्हणा, आता दफन झाला आहे तो. आणि मी शेतात जातो तर मला धमकावते, मला बाहेर काढते धम धमकी देऊन सण्याने.
तुम्ही पोलीस कलेक्टरकडे गेले?
हो, केलं मी बी.
पोलीस वगैरे त्याच्यामध्ये काही हस्तक्षेप करत नाही आहे?
हो, काहीच नाही केलं त्यांनी कुठा ठेवून. म्हणून माझे शेत मला मिळावं असं माझं म्हणणं आहे. धन्यवाद.
मी सुषमा विलास सहारे. माझं प्लॉट आम्ही छा शहाण्णवमध्ये घेतलं होतं नेताजी हाऊसिंग सोसायटीमधून. तर ते दीपक दुबे साहेब यांच्याकडनं घेतलं होतं, पण ते आम्हाला आतापर्यंत न जमीन मिळाली आहे न काही.
आम्ही पोलीस स्टेशन
म्हणजे तुम्ही प्लॉट घेतलं, त्याची रजिस्ट्री वगैरे झाली आहे का?
रजिस्ट्री पण करून नाही दिली. आता नंतर असं असं करता करता ते तसंच पडित आहे. आणि आता काही वर्ष म्हणजे मागच्या वर्षी रश्मी भदोडिया यांनी, त्यांचे रिलेटिव्ह आहेत, त्यांनी आम्हाला बोलावलं आणि त्यांनी आम्हाला म्हटलं की तुम्ही चार लाख वगैरे आम्हाला द्या, आम्ही रजिस्ट्री करून देतो. पण जागा कुठे, काय कुठे हे काहीच माहिती नाही. आम्ही मानकापूर पोलीस स्टेशन मध्ये वगैरे हे अं, घातली आहे, पण ते पोलीस वगैरे आम्ही जे बोलतो ते वेगळंच असते आणि ते वेगळंच टाईप करतात, वेगळी रिपोर्ट बनवतात.
ते टाईप वेगळी रिपोर्ट बनवली तर तुम्हाला ते वाचायला देत असेल साईन करण्या अगोदर?
हा, हो, वाचायला देतात, पण आम्ही जसं सांगितलं की त्यांचे जे गुंडे आहेत ते हे करतात, येऊ नाही देत, उलट केस लावत आहे आमच्या सोबतच्या एका ह्याच्यावर. तर अं, ते म्हणतात झालं झालं, आम्ही केलं म्हणून.
आतापर्यंत कुठल्याही प्रकारची कारवाई झाली
काही काहीच नाही झाली आणि आम्हाला काही न्याय मिळाला नाही. आम्ही अं, आधी किती मध्ये तरी अं, ते एस आय टी वगैरे झाली होती, तिथे पण नाव दिलं होतं, पण तरी आम्हाला अजून काही हक्क मिळालेला नाही आमचा. तर आम्हाला
म्हणजे तुमचं प्रशासन ऐकत नाही असं तुमचं म्हणणं आहे?
हो हो तेच म्हणणं आहे ना. आतापर्यंत आम्हाला सर्वांना कोणाला न्याय नाही मिळाला म्हणजे त्याचा अर्थ तेच आहे सर. तर आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळण्यात यावे.
पुलिस स्टेशन के अंदर में भाऊ, पुलिस स्टेशन पुलिस स्टेशन के अंदर में हम लोगों ने रिपोर्ट लिखाने के वास्ते गए तो पुलिस स्टेशन के अंदर में हमारे को गला काटने की धमकी दिया रात सुरेश करें और फिर उसके पुलिस वाले के सामने में, पीआई के सामने में, पीआई से हम लोगों ने रिक्वेस्ट भी करे कि भाई इनके ऊपर में कुछ कार्रवाई करो करके, तो पीआई ने सीधे ही बोला कि मैं इनके ऊपर में कुछ भी कार्रवाई नहीं कर सकता।
पुलिस वालों के सामने आपको धमकी दे दी? क्यों नहीं कर सकते, ऐसा कुछ पूछे?
और हमारे सामने में इन लोग दारू पी रहे थे। ये पूरा कंप्लेंट में लिखा हुआ है, सीपी साहब सीपी साहब को जो कंप्लेंट दिया हूं ना मैंने, पूरा लिखा हुआ है।
कहा दारू का पीते थे पुलिस स्टेशन में?
पुलिस स्टेशन के अंदर में।
पीआई के साथ में?
पीआई के साथ में।
कौन पीआई थे?
पीआई वो क्या नाम था? नहीं नहीं कौन सा?
मानकर मैडम थी वहां पे?
नहीं, जेंट्स था, जेंट्स पीआई था।
वो नाम देखो, नाम उसमें डाला हुआ है।
डुमरे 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 था।
डुमरे डुमरे पीआई पुलिस स्टेशन में शराब पीते थे?
जी। अब पीआई नहीं, पीआई के जितने भी थाने वाले हैं सभी लोग इकट्ठा मिलकर आ, दारू पी रहे थे और हमारे को देख देख के हंस रहे थे।
तो आपको आपने उनके कुछ फोटो वगैरह लिए क्या उस टाइम में?
हाँ, फोटो वोटो लिए।
उनके शराब पीते हुए फोटो लिए?
सरकारी गाड़ी में दारू आई थी। हाँ, सरकारी गाड़ी की फोटो है हमारे पास।
फोटो है क्या सरकारी गाड़ी?
ये मेरे सारे डॉक्टर आजाद नाम है।
आपका नाम बताओ।
अ, जो प्लॉट है हमारा वो मम्मी के नाम पे है, नेताजी हाउसिंग सोसाइटी।
कहाँ पे है प्लॉट?
वो अपना दीपक दुबे से लिए थे। उसके ये सारे पेपर है, power of attorney, registry, tax भरा हुआ है दो हज़ार चौबीस तक के, सब है। वो वो जो साखरे जो है जिसने प्लॉट खरीदा है, जिसको रश्मि जोशी ने प्लॉट बेची है, तो हाँ, हमारा मकान वहाँ बांध काम किया हुआ है और वो हमारा बना हुआ मकान को उसने खरीद लिया है और वो गुंडे लाता है और मारने वारने की धमकी देता है।
घर बना हुआ बेच दिए, रह रह के बेच दिए।
और वो मेरा मीटर जो है ना, इलेक्ट्रिसिटी, मुझे वहाँ रहने में बड़ी समस्या हो रही है क्योंकि बिना इलेक्ट्रिसिटी के कैसे रहेंगे।
तो मीटर निकाल लिए हो?
वो तो
वो लेने नहीं दे रहे हैं। ऑब्जेक्शन डाल रहे जहाँ जहाँ जा रहे
एप्लीकेशन डाला है उन्होंने एम एस सी बी में कि इनको मीटर नहीं देना, ये मेरी जमीन है, ऐसा बोल के।
पानी और मीटर दोनों ने
जबकि
आपके पास रजिस्ट्री है उसकी?
पूरा पूरा
रजिस्ट्री है, पावर ऑफ अटॉर्नी है, टैक्स है दो हज़ार चौबीस तक के, सब कुछ किया हुआ है।
पानी
ना ना मुझे पानी लेने दे रहा है ना बिजली लेने दे रहा है।
मीटर भी लेने नहीं दे रहे, नहीं मीटर लेने दे रहे।
ये तो मूलभूत अधिकार है ना नागरिकों के।
हमारा घर बने हुए कितने साल हो गया? बहुत साल हो गया है,
पंद्रह साल हो गए, दो हज़ार सात का बांधकाम है वो।
पंद्रह साल हो गया है।
ठीक,
कुछ भी नहीं लेने दे रहे, हम लोग बहुत जुल्म कर रहा है।
बोलो कहाँ से आए आप, क्या नाम है आपका?
मी कळमेश्वरवरून आलो आहे. पांडुरंग पंजाबराव वैद्य माझं नाव आहे. माझी शेती मौजा पिपळारिठी कळमेश्वर येथे आहे आणि माझ्या दोन हजार दोन मध्ये ग्वालबंशी आणि माझा भाऊ नामदेव वैद्य, भूमाफिया दिलीप ग्वालबंशी आणि माझा भाऊ नामदेव वैद्य यांनी मिळून संगन संगनमत करून आमची शेतजमीन हडपलेली आहे. माझ्या बहिणीचा बहिणीचा हिस्सा त्यांच्या कब्जात आहे आता आणि माझी माझी शेती पण त्यांनी रजिस्ट्री करून घेतली होती मा- धमकावून आम्हाला. तर माझी शेती माझ्याचकडून पैसे घेऊन मला परत केलेली आहे.
किती पैसे घेतले तुमच्याकडून?
तीन लाख रुपये तेव्हा.
तर याचा काही लेखी आहे का, चेक वगैरे दिला होता का?
नाही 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 काही.
कसे कसे दिले तुम्ही पैसे त्याला?
मी कधी पन्नास हजार, पंचवीस हजार असे करून त्याला तीन लाख रुपये दिले.
मग तुमची रजिस्ट्री तुमच्या नावाने झाली वापस परत?
हा, करून दिले. त्याच्यातही काही अटी शर्ती ठेवल्या आहेत त्यांनी.
काय अटी शर्ती आहे?
माझ्या जो विहीर आहे त्या विहिरीमध्ये अर्धा हिस्सा ठेवला आहे त्यांनी आणि माझा जो हक्काचा रस्ता आहे त्याच्यावर लिहिलेलं याच्यावर त्यांनी क्रॉस मारला लाल रेषाने.
विशेश्वर साहू है। मेरा घर तीस और प्लाट नंबर तीस और उनतीस दोनों है।
कहाँ पे है?
नेता कोपर हाउसिंग सोसाइटी गोरेवाड़ा।
अच्छा, तो क्या हुआ आपके साथ?
मेरा चार रूम का मकान बनाया हुआ था। मेरा घर राज सुरेश खरे ने तोड़ दिया है।
कौन है ये राज सुरेश खरे?
बीजेपी का है वो, बीजेपी का भी आदमी है वो।
तो बीजेपी का नेता है और वो आपके घर पे कब्जा किया हुआ है।
हम तोड़ दिया है वो, मेरा घर तोड़ दिया है।
जब घर टूट रहा था तब आप कहाँ थे?
हाँ, वहीं पे थे हम लोग, फिर भी सब पूरे फिर भी तोड़ दिए थे, रात में तोड़ दिया है कोई। और रश्मि जोशी ने मेरा कुआं भी बना हुआ था, कुआं भी बुझवा दिए हैं और पूरा भरन भी डाला हुआ था, वो सब पूरे बिछा दिए हैं और मेरा पूरे घर रूम मतलब तोड़ दिए हैं।
आपने पुलिस कंप्लेंट वगैरह की है?
पूरा किए हैं, पूरा पुलिस कंप्लेन, कलेक्टर वलेक्टर पूरे पूरे हो गया है, लेकिन सब उनके तरफ हो गए हैं। दीपक दुबे, रश्मि जोशी, खुद्दू शेख मेरे कुआं पूरा मिलकर बुझा दिए।